नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे फणसाची भजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे आहे फणसाचे काप. या फणसाच्या कापाला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता याची आपण भजी बनवणार आहे. तर चला, हे बघा, या भांड्यामध्ये मी हे फणस टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये सोडणार आहे 1 वाटी रवा. त्याचबरोबर आपण अर्धाच कांदा घेतलेला आहे, यामध्ये जास्त कांदा सोडायचा नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक कांदा बारीक करून टाकू शकता. ही हिरवी मिरची आणि लसूण मी पेस्ट केलेली आहे, ते पण यामध्ये आपण सोडणार आहे. आणि ही कोथिंबीर. हे थोडा आपण ओवा घेतलेला आहे स्वाद येण्यासाठी आणि आपल्या आवडीनुसार मीठ. आणि हे बघा, हे आहे कढीपत्ता. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण याला भिजून घेणार आहे. भजीचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. छान थोडंसं पाणी टाकून भिजून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. हे बघा, 2 मिनटं झालेले आहे आणि छान हे मिश्रण मुरलेलं आहे, भिजलेलं आहे. आता आपल्याला याची बनवायची आहे भजी. तर चला आपण भजी बनवूया. हे बघा, या मिश्रणामध्ये मी सोडा टाकलेला नाही आहे, कारण आपल्याला हे कुरकुरीत भजी बनवायची आहे.
हे बघा, छान मस्त कुरकुरीत आपण तळून घेतलेले आहे आणि कुरकुरीत झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया. हा बघा कसा छान आवाज येतोय. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व भजी तळून घेतलेली आहे आणि छान कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा घरी फणसाची भजी करून बघा. मैत्रिणींनो, तुम्हाला हे सांगायचं आहे की आपल्या रेसिपी व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कमी वाटत असेल किंवा काही वेगळं तुम्हाला बघायचं असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.